नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, वार शनिवार जयंत केसरी वन बी एच के फ्लॅटचं मैदान होणार आहे. मित्रांनो, या मैदानात कोणाकोणाच्या सोबत पैरे आहेत, कोण कोण येतील याच्या मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येत राहील. आजचा विषय आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या, भारत केसरी मथुर आणि मोरदरीकरांचा हरण्या हे ह्या वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात येणार का? तर मित्रांनो, मी कालच एक व्हिडिओ टाकली होती की भारत केसरी मथुर या वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात नाही दिसणार. मला मिळालेल्या माहितीनुसार आपला भारत केसरी मथुर सध्या तरी घाटावर येणार नाही. त्यामुळे शनिवारी आपल्याला भारत केसरी मथुर मित्रांनो दिसणार नाही आहे. आता दुसरा टॉपचा नंदी म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मित्रांनो, बब्या येणार की नाही? तर मित्रांनो, बब्या सध्या त्यांच्याच गावी बुलढाणा येथे आहे. त्यामुळे आपल्याला शनिवारी वन बी एच केच्या मैदानात बब्या दिसणार नाही, कारण की घरगुती कामामुळे बब्या सध्या बुलढाणात येथे वास्तव्यास आहेत. त्यामुळे वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात बब्या मित्रांनो शंभर टक्के दिसणार नाही. आणि तिसरा टॉपचा नंदी म्हणजे मोरदरीकरांचा हरण्या तीनशे एक. मित्रांनो, सलग आठ मैदानात गुलालात राहिलेला असा टॉपचा नंदी म्हणजे हरण्या तीनशे एक. मित्रांनो, हरण्यासुद्धा आपल्याला वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात दिसणार नाही. हे तिन्ही नंदी मथुर, बब्या, हरण्या मित्रांनो वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात दिसणार नाहीत. नक्कीच मिस करू. माझी नेक्स्ट व्हिडिओ घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे, पिस्टनचा पैरा कोणासोबत आहे, शिरसवाडीचा रायफलचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.